नमस्कार. काल वसईमध्ये अंबिका ज्वेलर्सच्या मालकावरती प्राणघातक हल्ला झाल्यानंतर संपूर्ण वसई तालुक्यामध्ये एकच खळबळ उडालेली होती. परंतु पोलिसांच्या अथक प्रयत्नाने अवघ्या बारा तासात त्याला नाशिकवरून अटक केलेली आहे. घटना अशी आहे की सोहेल खान नामक एक व्यक्ती पाच वर्षापूर्वी वसई तालुका वसई विरार भागामध्ये राहत होता. त्यानंतर पुन्हा तो आपल्या मूळ गावी युपीला निघून गेलेला. युपीमध्ये त्याचं किराणाचं दुकान आणि किराणाच्या दुकानासोबतच त्यांनी एक छोटीशी गाडी देखील घेतलेली. ह्या सर्व कारणास्तव त्या सोहेल खानवरती जवळपास चार पाच लाखाचं लोन देखील झालेलं. लोन कसं भरावं ह्यामुळे त्याच्या घरामध्ये नेहमी वादंग आणि चर्चा व्हायची. त्यानंतर त्यांनी विचार केला, आपण ज्या वसई विरार भागात राहत होतो त्या ठिकाणी एखाद्या ज्वेलर्सच्या दुकानावरती जर का आपण हमला केला आणि त्या दुकानातून जर का आपण चांगल्या प्रकारे माल लुटला तर आपली जिंदगी ही चांगली सुखमय होईल. ह्याच एका प्लॅनिंगने त्यांनी दहा दिवसापूर्वी तो युपीवरून वसईला आला. वसईला आल्यानंतर वसईला अंबिका ज्वेलर्सच्या आजूबाजूच्या परिसराची त्यांनी रेकी केली. रेकी केल्यानंतर त्यांनी बघितलं की ह्या ठिकाणी मी चोरी करून व्यवस्थितरित्या मी बाहेर जाऊ शकतो, मी पळू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी एक फ्लॅट भाड्याने घेतला, गाडी देखील त्यांनी घेतली आणि त्यानंतर त्यांनी त्या अंबिका ज्वेलर्सचा आजूबाजूला आपल्या बायको आणि लहान मुलासोबत तो त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी प्लॅनिंग केला की आता मी ह्या दुकानात जातो. बायकोला दुकानाच्या बाहेर उभे केलं आणि तो दुकानामध्ये घुसला. त्यानंतर त्या दुकानामध्ये त्यांनी त्या कालू सिंग नामक जो व्यापारी आहे त्यांना सांगितलं की मला एक अंगठी दाखव. त्यांनी त्याला अंगठी दाखवत असताना त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला पाणी प्यायचं आहे, माझ्या बायकोला पाणी पाहिजे. त्यांनी एक ग्लास पाणी आणण्यासाठी जेव्हा तो दुकानाच्या आतल्या भागात गेला, तो एक बरोबर टाइम बघितला आणि त्याच्यावरती हमला केला. हमला केल्यानंतर तिकडेच तो कोसळला. त्यानंतर आजूबाजूच्या दुकानाचा आवाज झाल्यानंतर तो तिथून गाडी घेऊन पसार झाला. कालू सिंगला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, पोलीस कंप्लेंट झाली, धावपळ झाली आणि त्याच्यातून तो आरोपी हा हायवे पर्यंत आपली गाडी घेऊन गेला. हायवेला त्यांनी ती गाडी सोडून एका ट्रकच्या माध्यमातून ट्रकचा सहारा घेऊन हा व्यक्ती त्यानंतर तो तिथून ट्रेनच्या माध्यमातून नाशिकला गेला. पोलिसांनी हे सर्व प्रकरण सीसीटीव्ही आणि इतर तांत्रिकदृष्ट्या सर्व बाबी बघितल्यानंतर पोलिसांनी त्याचा मागोवा घेतला आणि नाशिकवरून त्याला अटक करून आणलेलं आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे सर्व त्यांनी पहिल्यापासून प्लॅनिंग करूनच त्याला पैशाची फार गरज होती म्हणून त्यांनी अशा कालूसिंगवरती त्यांनी हमला केला. सोना घेऊन आपण आपलं सर्व कर्ज फेडू शकतो आणि आपली जिंदगी ही ऐश आरामात आपण घालवू शकतो, ह्यासाठी त्यांनी हा सर्व प्रकार केला. ह्या घटनेमधून असं दिसते की आरोपी ह्यांनी फक्त चोरीच्या उद्देशानेच ह्या कालूसिंग नामक व्यापाऱ्यावरती हमला केलेला आहे आणि हमला करून त्यांनी वसईतून नाशिकपर्यंत हा प्रवास वेगवेगळ्या पद्धतीने करून देखील पोलिसांनी शिताफीने ह्या आरोपीला पकडून आता वसईमध्ये आणलेला आहे. ह्या घटनेबद्दल पोलीस अधिकारी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
वाळीव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंबिका ज्वेलर्सचे जे ओनर आहेत त्याच्यावरती एक महिला आणि पुरुष त्यांच्या दुकानामध्ये आले होते आणि त्यांनी चाकूने त्यांच्यावरती हल्ला केला होता. प्रकारचा गुन्हा काल वाळीव पोलीस स्टेशनला दाखल होता. त्याच्यानंतर पुढं त्याच्यामध्ये गुन्हे शाखेचं युनिट दोन आणि युनिट चार हे त्याच्यामध्ये समांतर तपास करत होते आणि तपासादरम्यान तेथील घटनास्थळाचे आसपासचे C C T V footages आणि इतर टेक्निकल ॲनालिसिसवरून युनिट चारचे पोलीस निरीक्षक बडाख आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्यातील आरोपी पुरुष आणि महिला यांना काल रात्री नाशिक येथून रेल्वे प्लॅटफॉर्मवरतून अटक केलेली आहे आणि त्यांनी जबरी चोरीच्या उद्देशाने सदरचा हा प्रकार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
सर, नेमकं कारण काय होतं की एक लहान बच्चू सोबत होता, पत्नीला सोबत घेऊन गुन्हा करण्याचं कारण काय?
आतापर्यंतच्या तपासामध्ये आरोपीने दिलेल्या माहितीनुसार त्यांचा उद्देश सदर दुकानामध्ये जाऊन लुटमार करण्याचाच होता, परंतु लहान मुलगा त्यांनी सोबत ठेवला होता, इतर कुठलेही मोबाईल बिबाईल त्यांनी सर्व बंद केले होते आणि आपण का एकदा त्या घटनास्थळावरून पळून गेलो तर ते पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार नाही असा त्यांचा एक गैरसमज होता. त्यांनी सर्व मोबाईल वगैरे सर्व बंद करून पुरेशी काळजी घेतलेली होती.
सर, सर कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं हा प्रवेश केला होता त्यांना?
म्हणजे कशाला कशाला त्यांनी हे दरोडा टाकला?
आतमध्ये जाऊन नेमकं सोनाराशी कसं संवाद साधला आणि त्याने हल्ला करण्याचं कारण काय?
कारण काय?
प्राथमिक आतापर्यंतच्या झालेल्या तपासामध्ये आरोपीने दिलेल्या माहितीनुसार असं कळतं की हा पत्नीसह त्या दुकानामध्ये गेला, नंतर काही सोन्याचा आयटम घ्यायचा असं दुकानदाराला सांगितलं आणि तो दाखवत असताना पाणी पिण्यासाठी मागितलं आणि पाणी आणण्यासाठी ज्यावेळी ते आत गेले ज्वेलर तर हा त्याच्या पाठीमागे जाऊन त्यांच्यावरती चाकू हल्ला केला.
हा जो आरोपी आहे हा याच्यावरती काहीतरी तीन चार लाख रुपयाचं कर्ज होतं, आर्थिक याच्यामध्ये होता आणि आपण अशा प्रकारचे काहीतरी रॉबरी किंवा हे केले तर आपल्याला आर्थिक लाभ होईल या दृष्टीने त्यांनी हा गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे.
सर, याची मोडस ऑपरेंडी कशी होती?
आणि आरोपीचं नाव
आरोपीचं नाव काय आहे, याच्यामधले आरोपी कोण कोण आहेत आणि हा राहतो कुठे,
आणि राहतो कुठे आणि काय काम करत होता?
अ, सध्या आरोपीचा आपण रेकॉर्ड वगैरे चेक करतोय.
बॅकग्राऊंड काय सर?
पूर्वी त्याच्यावरती काही गुन्हे दाखल आहेत का याची सुद्धा आपण माहिती घेतोय. आरोपी हा मूळ राहणारा जो आहे हा झाशी उत्तर प्रदेश येथील आहे आणि सोहेल खान असं त्याचं नाव आहे. आणि सध्या तरी आपण रेकॉर्ड त्याचा चेक करतोय, पूर्वी आणखी काही अशा प्रकारचे गुन्हे आहेत का.
पत्नीचं नाव,
अ, पत्नीचं नाव त्याचं फिरदोस खान म्हणून.
त्याचं बॅकग्राऊंड काय सर? पूर्ण बॅकग्राऊंड काय आहे त्याचं, म्हणजे काय
तो गावाकडे किराणा स्टोअर चालवतो छोटं एवढं.
इथं कुठं राहत होता आणि कधी आला होता?
इथं पूर्वी तो कोरोनाच्या पूर्वी चौदा ते एकोणीस आपल्या इकडे राहत होता आणि ते बल्बचे होल्डर तयार करण्याचा छोटं काम तो करायचा. नंतर कोरोनाच्या पिरियडमध्ये पूर्ण फॅमिली युपीमध्ये शिफ्ट झाली.
मग काल यांनी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस हा कशा पद्धतीने गेला, कुठून म्हणजे नाशिकपर्यंत हा कसा पोहोचला आणि तो कुठे जाणार होता?
अ, घटनेच्या अगोदर तो तीन चार दिवस पूर्वीच इथं येऊन थांबलेला असल्याचं त्यांनी माहिती दिली. घटनेच्या पूर्वी सुद्धा एक दोन वेळा त्यांनी त्या दुकानाच्या आसपास येऊन रेकी केल्याचं तो सांगत आहे. आणि घटना केल्यानंतर तो इथून अ, वेगवेगळे वाहन वापरून अ, रेल्वे स्टेशनवरून तो युपीला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसला होता.
सर पोलिसां
सर, कितीचा माल चोरी झाला होता याच्यामध्ये आणि ज्या ज्या गाडीचा वापर झाला होता ती गाडी कुणाची होती?
अ, घटनास्थळावरून चोरीला काही आयटम गेलेत का अजून त्याचा तपास चालू आहे. ते जखमी आहेत त्यांच्याकडून डिटेल आपण माहिती घेतोय आणि त्याने गुन्ह्यामध्ये जे वापरलेली गाडी आहे ते एका ठिकाणाहून त्यांनी किरायाने घेतल्याचे माहिती आपल्याला आहे.
सर पोलिसांनी कसं शोध लावला याचा?
पोलिसांनी गाडीचा नंबर सीसीटीव्ही फुटेजवरून प्राप्त केला. नंतर त्या गाडी मालकाशी संपर्क केला आणि मग पुढून तिथून सगळं टेक्निकल सर्वेलन्सवर पी पी I Gangurde आणि त्यांच्या टीमने पुढे वर्कआउट केलेले.
सर, ही गाडीमध्ये स्वतः ड्रायव्हर होता का स्वतः गाडी?
स्वतः गाडी ड्रायव्हिंग करत होता.
पण गाडी भाड्याने.
हा, सेल्फ ड्रायव्हिंगसाठी ज्या भाड्याने गाड्या देतात त्याच्या प्रकारची ती गाडी होती.
सर, जे इंजर्ड आहे त्याची आता प्रकृती कशी आहे?
इंजुर्डवरती सध्या उपचार चालू आहेत आणि आम्ही डॉक्टरांच्या सुद्धा संपर्कात आहोत.